नमस्कार. आजच्या या सरपंच परिषदेच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असणारे आणि या कार्यक्रमाचे संयोजक आमचे मित्र सन्माननीय साईनाथ गावकर, त्याचप्रमाणे गेली 25हून अधिक वर्ष ज्यांनी कोकणच्या विकासामध्ये पर्यटन असेल, ग्रामविकास असेल, या सगळ्या विषयामध्ये अत्यंत तनमन धन अर्पून ज्यांनी काम केलं आणि त्याचा परिणाम 25 वर्षानंतर आता एक दृश्य स्वरूपामध्ये संपूर्ण कोकणामध्ये आपण पाहतोय, असे आमचे मित्र संजय यादवराव, त्याचप्रमाणे आमचे मित्र आमच्या महायुतीतील मित्रपक्षाचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय संजय आंग्रेजी, आमचे मित्र आणि जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सन्माननीय रणजितजी, त्याचप्रमाणे आमचे सहकारी दादा साईल, समोर बसलेली सगळीच जिल्ह्यातील ग्रामविकासातली अत्यंत महत्त्वाची अशी सरपंच मंडळी आणि या कोकणशाही चॅनेलची सगळेच पदाधिकारी, त्याचे सगळेच रिपोर्टर आणि सगळा त्यांचा स्टाफ, साईनाथचे आई-वडील, आज खूप चांगल्या अशा एका सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित राहण्याची संधी साईनाथमुळे आम्हाला मिळाली. साईनाथचं पत्रकारितेतील योगदान हे खरं तर तरुण आणि दखल घेण्यासारखं आहे. मला वाटतं साधारणतः एक 3-4 वर्षापूर्वी आमच्या भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिनाचा कार्यक्रम होता आणि सन्माननीय आमचे जठार साहेब यांनी आम्हाला एक उपक्रम दिलेला की प्रत्येक बूथवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा लावण्याचा एक उपक्रम होता आणि त्यावेळी साईनाथ kokan नाऊचे रिपोर्टर होते आणि त्यांनी अत्यंत कार्यक्रम खरं तर छोटा होता पण ते ओरसला आले आणि त्या कार्यक्रमाचं इतकं चांगलं वृत्तांकन केलेलं किंवा त्या कार्यक्रमाचं एक छोटासा कार्यक्रम परंतु त्या कार्यक्रमाला इतकी चांगल्या पद्धतीची प्रसिद्धी दिलेली, तर त्यावेळेपासून त्यांच्यातला एक चांगला पत्रकार, हाडाचा पत्रकार मला पाहायला मिळाला आणि त्यावेळेपासून साईनाथची आणि आमची मैत्री झाली, ती आज तागायत टिकून आहे. खरं तर पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये नवीन चॅनेल काढणं, ते चॅनल वेगवेगळ्या उपक्रमांमध्ये एक अलौकिक होईल, एक वेगळेपणा त्यामध्ये असेल अशा पद्धतीने चालवणं ही फार कठीण गोष्ट आहे. पण साईनाथने हे आव्हान गेल्या काही वर्षामध्ये लिहिल्या पेलवलेलं आहे, त्याबद्दल खरं तर त्याचं कौतुक केलं पाहिजे.
आणि कोकणशाही चॅनलचा एक विषय बघितला मी की आज जे गरजेचे विषय आहेत, नेहमीच्या वृत्तांकनापेक्षा इलेक्शन बिलेक्शनच्या सगळ्या बाकीच्या सगळ्या गोष्टीचं वृत्तांकन जे असतं किंवा त्या संदर्भातल्या ज्या बातम्या असतात तर त्या सगळ्या बातम्या ही काळाची गरज आहे. पण याच्या पलीकडे जाऊनसुद्धा जिल्ह्यातील किंवा कोकणातील त्याने आपली व्याप्तीसुद्धा वाढवलेली आहे. तर अशा पद्धतीच्या सगळ्याच लोकांसाठी काहीतरी वेगवेगळे उपक्रम देता येतील असा प्रयत्न त्याचा असतो. मग तो सरपंच परिषदेच्या माध्यमातून असेल, नगरसेवक वगैरे या सगळ्यांच्या माध्यमातून असेल, पर्यटन या विषयावरचे त्याचे काही रिपोर्ट्स असतील, तर या सगळ्यामध्ये त्याच्या कोकणशाही चॅनेलचं एक वेगळेपणा नेहमीच सिद्ध झालेला आहे आणि त्यामुळे त्याच्या या सगळ्या प्रयत्नांना खरं तर आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. आज आपण संजय यादवराव यांचा मी उल्लेख केला, पण आता आपल्याकडे हा सगळं पर्यटनाचं सर्किट हळूहळू पूर्ण होताना दिसतंय. पण या पर्यटनाला गती देण्याचं काम मला वाटतं 25 एक वर्षापूर्वी आंगणेवाडी जत्रेचं स्वरूप त्यावेळी तेवढंही मोठं नव्हतं. पण संजय यादवराव हे आमचे मित्र मुंबईवरून इकडे यायचे, 2-4 दिवस आधी सगळी त्याची तयारी करायचे आणि मग कोणतरी 4 जण देऊन आम्ही कोकणचं पर्यटन कसं व्यवस्थित करता येईल, काय काय उपक्रम करता येईल, काय झालं पाहिजे याचं छोटंसं मला वाटतं ब्लॅक अँड व्हाईट पत्रक मी मग कोणाला तरी त्यावेळी खरं तर आम्हाला स्वयंसेवक म्हणून कोण मिळायचं पण नाही, मग आम्हीच घरातल्यांना कोणतरी माझ्या 2 कॉलेजला जाणाऱ्या मेवण्या बिवण्या अशांना घेऊन आम्ही तिथे आम्हाला स्टॉल नसायचा तर एक टेबल टाकून वगैरे आम्ही बसायचो आणि त्या सगळ्याची प्रसिद्धी करायचो. ते दिवस आठवतात. पण त्यानंतरच्या काळामध्ये संजय यादवराव यांनी kokan पर्यटनाच्या निमित्ताने अनेक मोठी मोठी एक्सपो भरवली, ज्याचं कौतुक संपूर्ण महाराष्ट्रभर झाली. त्यामुळे एक या सगळ्या विषयामध्ये खूप छोट्या छोट्या मायक्रो लेवलला जाऊन अभ्यास करणारा आणि त्याचं इम्प्लिमेंटेशन करणारा, खरं तर कार्यक्रम नुसता घेणं आणि त्या कार्यक्रमातून एक हवा करणं इतक्यापुरतं मर्यादित न राहताना त्या सगळ्या कोकणातल्या पर्यटन स्थळांना किंवा जिथे आपल्याला काय पर्यटन करता येईल याचा एक ध्यास कायम घेऊन काम करणारे व्यक्ती आहे, जी आजच्या या सरपंच परिषदेमध्ये सरपंचांना मार्गदर्शन करण्यासाठी किंवा आपलं गाव कसं या पर्यटनदृष्ट्या किंवा आणि ग्रामविकासाच्या अनुषंगाने विकसित करता येईल याचं एक चांगलं मार्गदर्शन आज आमचे मित्र संजय यांच्याकडून आपणा सगळ्यांना मिळेल. sindhudurg खरोखर बदलतोय. sindhudurg आतलं ग्रामविकासातली कामं असतील किंवा या पर्यटनदृष्ट्या सगळ्या गोष्टी असतील तर गेल्या काही वर्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी घडत आहेत. सन्मान्य राणेसाहेब असतील, सन्मान्य पालकमंत्री, त्यांचा विशेष उल्लेख करावा लागेल. त्याचं कारण असं की पर्यटनाच्या अनुषंगाने त्यांनी खूप म्हणजे आपलं रेग्युलर जे काय आपलं समुद्री पर्यटन आहे ते आहेच, पण त्याच्याबरोबर आध्यात्मिक स्थळांचं एक दर्जोन्नती करून त्या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून पर्यटनाचा एक वेगळा आयाम सन्मान्य पालकमंत्र्यांनी सुरू केलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांनी स्वतः एक फिश ॲक्वेरियम जे फिश थीम पार्क म्हणून प्रसिद्ध आहे असं आंबोलीच्या पायथ्याशी वसवलेलं आहे, अनेकांनी ते बघितलेलं असेल. तर असे काही उपयोग ज्या आपल्या गावांमध्ये साधन समृद्धी ज्या ठिकाणी उपलब्ध असेल, रिसोर्सेस आपल्याला मिळतील, तर त्या अनुषंगाने आपल्याला करता येतील, तर नक्कीच या सगळ्या प्लॅटफॉर्मची आपल्याला मदत होईल. या सगळ्या विषयासाठी कोकणशाहीचे विशेष आभार मानतो मी आणि साईनाथ आणि त्याच्या सगळ्या मित्रमंडळींना शुभेच्छा देतो. आपण सगळी सरपंच मंडळी या निमित्ताने या ठिकाणी आहात. गावाच्या विकासासाठी खरं तर सरपंचपद आता पूर्वीसारखं राहिलेलं नाही की सरपंच या सगळ्या विषयाला फुल टाईम जॉब आहे किंवा त्याचे वेगवेगळे सगळे आयाम बदलले आहेत, लोकांच्यासुद्धा अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्यामुळे ते खरंच एक कसरतीचं काम आहे. म्हणजे एक तर निवडणूक लढवायचं, आपण निवडून यायचं आणि त्यानंतर सगळ्यांना बरोबर घ्यायचं आणि परत आपला स्वतःचा वेळ, आपलं स्वतःचं जे काही क्रेडेन्शियल आहे ते सगळं खर्च करायचं आणि गावासाठी जो काय होणारा थोडाफार इकड तिकडचा विरोध असेल या सगळ्या गोष्टींकडे दुर्लक्ष करून, नजरेआड करून ते आपण चांगलं काम करायचं, हे सुद्धा मोठं एक चॅलेंज असतं. आणि या सगळ्या आव्हानामध्ये, आव्हानात्मक परिस्थितीमध्ये आपण सगळेजण काम करतो. एक भारतीय जनता पार्टीचा जिल्हाध्यक्ष म्हणून किंवा या सगळ्या विषयांची आवड असलेला एक कार्यकर्ता म्हणून आम्ही नेहमीच तुमच्या सगळ्यांच्या सोबत राहू असं अभिवचन या ठिकाणी देतो. यापुढे चालणाऱ्या सगळ्या कार्यक्रमाला शुभेच्छा देतो. आणि कोकणशाही हे चॅनल आहे, ते कोकणशाही जरी त्याचं नाव असलं तरी त्याचा जो शाहीपणा आहे तो संपूर्ण महाराष्ट्रभर पसरू दे अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.